हो मॅडम.
बोला ना गंगाराम.
अहो, काय राव, तुम्हाला गाणं म्हणायला लावतोय आणि तुम्ही पळताय नुसतं इकडं तिकडं.
गाणं?
हा.
कोणतं गाणं म्हणू?
ती नाही काय ते काय गेला हरी कोण्या गावात, त्याच्यावरनं गाणं म्हण रचलेलं तुम्ही.
मी तयार केलं ना.
हा.
हम्म. अं, एवढं लक्षात नाही येते, पण थोडं थोडं आठवते.
आठवल तेवढं म्हणा पण.
गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा, घुमे ना गोकळात पावा, गौडतो डोळा डोळा बाई डावा, गौडतो डोळा डोळा बाई डावा. या चालीवर मी स्वतः तयार केलंय गाणं.
हम्म. हा, मग तेच गाणं ऐकायचंय मला.
ऐकायचंय का?
हा.
मग ऐका. झाली ही सासरची घाई, जाते मी दिल्या घरी आई, तुला हे सांगू कस काई, ग जीव हा वेडा वेडा झाला बाई, ग जीव हा वेडा वेडा झाला बाई. मैत्रिणी मला बघून आल्या, किती त्या आनंदित झाल्या, हित गुज गोष्टी किती केल्या, सोबती नदीवरी न्हाल्या, मिळाले प्रेम ठाई ठाई, ग जीव हा वेडा वेडा झाला बाई, ग जीव हा वेडा वेडा झाला बाई. कसं वाटलं गाणं?
एकच नंबर.
हं?
मस्त गाणं म्हणलं बरं का.